रिषभ पैसे टाकायला लागले, पळायला येतं का या? हा खरा का खोटा आहे? खरा झालाय काय डुकसारखी असत. पन्नास रुपये दिल तर त्यांची वीस रुपयाचा धंदा घेतला, मी तीस रुपये टाकलं.
पन्नास रुपये नाही, तीनशे रुपये.
मग
बोललाच नाही, पैसेच नाही गेले.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज रक्षाबंधन निमित्ताने आपण एक बहिणीसाठी Surprise gift घेतलेला आहे आणि तो फक्त आपल्या हातावर राखी बांधील पहिली तिच्यासाठी आहे. तर बघूया आपल्या हातावर पहिली राखी कोण बांधतोय आणि आपला Surprise gift घेऊन कोण जातोय. आपण हा Surprise gift घेतलेला आहे, ज्याला वर गेल्या वर्षी आपण पहिला येईल त्याला Gift होता, तर यावर्षी आपल्या हातावर पहिली राखी बांधील तिच्यासाठी आहे. तर बघूया आपली आपल्या हातावर पहिली राखी कोण बांधतोय आणि हा Gift घेऊन कोण जातोय. तर चला बघूया.
दाद्या सकाळ सकाळ भेंड घेऊन आलेला आहे. राखी बांधायचा तिकडे भेंड घेऊन आलाय. हा राखी एक पुणे बांधली, एक पुणे राखी बांधली.
नाही, शाळेत गेलो नाही म्हणून.
मग राखी बांधल्यावर काय भेंड काय काय राखी बहिणीतला भेंड आणलं.
त्या बोरकरच्या त्यांनी एंट्री मारलेली आहे. या आपला स्वागत आहे.
व्हिडिओ काढते काय करते?
आमचा मामा लागला तिकडं, मामा लागला. या आपला स्वागत आहे आपल्या नवीन घरात. प्रवास कसा गेला?
काय प्रवास मस्त आता.
प्रवास हा
रिक्षाला ते गावात पाठीशी जम नाही ना, म्हणून मामासला घेऊन आलो.
असं आहे का? त्रास झाला असं आहे का? आणि आता आपली मनीषा ताईने आगमन केलेलं आहे आणि प्रवेश केलेला आहे. पहिला पहिला नंबर लावलेला आहे आरुष म्हात्रे यांनी. आता बघूया. आणि आपली आत्या पण आलेली आहे. काय आत्या बोलता, प्रवास कसा प्रवास कसा झाला?
बरी आहे.
विमा विमानाने आलीस का या ट्रेनला?
राखी बांधते ना.
ट्रेनला आलीस का? आणि आता आपला दुसरा नंबर आपल्या आशा वाहिनी लावलेला आहे. हा, आणि पहिला नंबर आमच्या मनीषा ताईने लावलेला आहे. आता बघूया तिसरा नंबर कोण लावतोय. तर तिसरा नंबर कोण लावतोय बघूया.
हो बोलत.
आणि आपल्या आशाताईने आमच्या मायरा शेटला खाऊ आणलेला आहे.
हो.
नाही, खावाला नाही.
काय आला मायरा, रागवली ती.
मग काय पाहिजे? हो.
नको
हो.
आला, घेतला घेतला.
मग.
काय रे मस्त
हो.
हो.
ए मस्त. आपला प्रवास कसा झाला?
मस्त.
का ना आलीस? काय रे, आमची माणसं रेल्वेनं आली.
गाडी पोराने गाडीने सरले.
हा मग का आली?
हा, रेल्वे नालो. रेल्वे नालो सांगते नाही, डायरेक्ट भुमोची ट्रेन केली ती बुकिंग.
असं आहे का? हा डायरेक्ट इथं टांगून आलीस बोलतं रेल्वेला. हा मग
सांगून नाही आलो रे, ते चाललेली धाव धावत आलो.
असं आहे का? आता आपल्या पहिल्या घरात पहिलीच राखी नवीन घरात. तर तुमची बर्फी, स्पेशल बर्फी आणलेली आहे, फेमस. आणि दुसरी राखी आपल्या माणसा ताईने बांधलेली आहे. आ मोरपीस किसना बनवला म्हणून सा ती राग करशील. पैसे टाकायचं
नंतर झाली.
हे तुला तुला भावाकडून.
आपल्या सुप्रीत भोईरच्या बहिणी आलेल्या आहेत. मायरा भोईर फोन, मायरा भोईर तू फोन ये. मायरा आपला भाऊच बहीण आहे, सुट्ट करायला पैसे पैसे सुट्टा करायला हिंडतय. हा ना आरुस बघ गाव कसला कशी जेवलाय. हा
कारण माझी पोरा बोलतात जा दीदीवर राखी
झोपशीला चालव नाही आवडे जेवलास. हा काय प्रवास कसा केला?
चार पावलांचा
हा हा रेल्वेने आलीस का विमानान?
रेल्वे रेल्वे मामा
हा टांगून आलीस? हा आणि शेठ काय तुला काय बोलायचं आहे?
काही नाही.
हा
फॅन लाव, गरम पडतोय.
आणि आता बहिणींची सोय केलेली आहे.
कस बस आहे एक काय मस्त आणि घे तुला
मक्याचा चिवडा का पटन आहे? हा गुलाबजामुन नो? हा नको.
नका.
तुला मायरा काय पाहिजे? काहीच नको? नको.
तिला राख्या पाहिजेत.
आईस्क्रीम पाहिजे? आईस्क्रीम
पोच दिली राख्यांवर जीव अटकला तिला.
भावशाला नाही नाही म्हणा.
आता ती परत नाही बोलणार.
हा तू काय असतं असे लाजता का?
मी अशीच असतंय.
हा काय डुकरासारखी असत
सेम चुडेल. ही डुकरासारखी असते, डुकरा डुकरा. घराचं.
मारशील. हा
तिथं पण संस्कार चाललं.
यार घाबरलाय का? घाबरलाय का? गरम करते गरम करते. हा जमलं नाही योशी डाऊन नाही मार्केट.
जमलं नाही.
हा तुला कधी जमलं?
अजून गेलोच नाही माझ्या.
एक प्लॉट बोलते येशील का? हा
ऋषी गायब झाला ही गोष्ट
मागच्या
हा
ऐकून.
वर्षी मागच्या वर्षी पाच हजार जमलेलं, या वर्षी काही नाही.
मग
रिषभ पैसे टाकायला लागले तर पळायला येतं का या? हा खरा का खोटा आहे?
मग
फरार झालाय.
आणि प्रांजल भोईर आणि लाजते यावाला कॅमेरा राजनामा घेतला व्हिडिओ तिने. आणि शेवटी सुप्रीत भोईरचा नंबर लागलेला आहे. सुप्रीत भोईर सुट्ट भेटलं का नाही? हा गावाने इंड सुट्ट करायला
बस झालं.
शेवटी सुट्ट करून आणलेला आहे. हा जास्त नको, अरे अख्खा पेरा खाशील, जास्त नको बोलतोय.
सुप्रीतला टेन्शन आलाय. शंभरची नोट कोणाला टाकू? दोन पन्नास.
आणि आता मायरा भोईर आता राखी बांधणार आहे सुप्रीत भोईरला. लाजली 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 हो लाजली. पैसे घे ना तशी. हा लाजली. आपला दक्ष भाई स्टन मारायच्या प्रयत्नात आहे बोलत. नंबर वन स्टन मारणार. आता बघूया, स्टन मारून दाखवते तो. एक एक चाकावर चालवते बोलत. आवरे नुसतं अर्धा तास झालं नुसता स्टन मारतोय ना. आता बघ. हा आता हा हा औरात मेन आमचा स्टन मास्टर यो इकडं.
असं काय उकललंस की जुतारल्यार का?
केस धावलं ना, केस धावलं.
हा धवलं नको का? ए, काय होतास काय?
कोणाला धावून केलं होतं?
हा
गेम केलं होतं.
तवराट का पादले जेवला का टोन केला?
अरे मोबाईल घेतला, मॅच चालू होती.
मग का हे मोबाईल घेतला म्हणून दौऱ्यात टोन केला? अ का म्हणजे आजच्या दिवशी पण मोबाईल हा मग काय का ते Gift काय दिला बहिणीसला?
मग बाहेर का आलो मग? मग काय करू मग? कटलं काय
बहिणीसला Gift काय दिला
थोडे ना का मोबाईल जाते.
का? ए, तो, तो, तो स्टनर, स्टनर मुरगाटला.
<laughs> एकदा गिराची मुलं पण परतोय.
स्टनरची बकरी झाली. हा
अरे
बहिणीसला आरतीन पैसे द्यावला याला दिलत नाही आणि ते पैशांचा धंदा आणला. यान पण झोल.
मग काय करू?
हा पन्नास रुपये दिलत, त्यांशी वीस रुपयाचा धंदा घेतला, मी तीस रुपये टाकलंस.
पन्नास रुपये नाही, तीनशे रुपये दिले.
मग तीनशे ऐंशी या धंदा दिलास का? मग झोल कोणता म्हणजे कुणाला कमी दिलास?
हम्म. कोणालाच नाही, पैसेच नाही गेले.
<laughs> लई माल वाडे यो. हा सुप्रीशेट बघ, सुप्रीशेट बघ. नाही रा शंभर शंभरच्या नोटी डायरेक्ट पुरका घातला अख्खा गाव. I Naga I I आपण फुल पैसा येऊ. हा?
फुल पैसा कमवलाय र मोपतय. हा मोपतय.
नुसतं नोटी करतोय.
तर भाऊ सहित.
हा
मी बाजूला होतोय.
बरोबर, कडकच्या नोट्या इस्त्री मारून आणलंस का काय? तर मित्रांनो, आता या वर्षी आपण Gift ठेवला होता सरप्राईज, तो आपले हातावर जो पहिली राखी बांधील त्याला. पण आपली मनसाताई पहिले आलती, पण ती राखी बांधली ना. बांधली कोणी? आपल्या आशाबाईने. आणि हा Gift भेटलेला आहे आशाबाईला.
मोठी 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 या होता म्हणून नाही का?
नाही, आपला यो होता, काय होता, पहिला बांधील त्याला.
नाही, मोठीचा राहू दे त्या का.
तर भेटलेला आहे आपल्या आशाबाईला. टाळ्या बोला ना. Gift भेटला तर तो कसा वाटतोय?
आधी खोलून बघून दे.
मस्त खोलून बघू दे मग सांगू काय ग.
हा असं आहे का? थोडक्यान गेलेला आहे इकडे.
नाही, राहू दे त्या का.
अं, आपला Gift कसा होता पहिला?
मोठी होती, मोठीला बांधलेला होती पान बरं पहिला.
हा.
हा.
हम्म, म्हणून मी थांबलो बायकांना.
मोठी वाट थांबली ती नाही का?
पहिला बांधील त्याला होता.
साडे
ऍडजस्ट करून घ्या. हम्म.
मस्त, एक नंबर, मस्त वाटलं,
का कसा वाटला?
लय
मस्त.
हा, आता तर तुझ्या नशिबान होती.
भारी. नशिबान होती गे.
हा.
मायाची साडी भेटली.
हम्म. भावाची साडी.
हा, भावाची साडी.
आला होता.
आल्या वाजवा.
मस्त आहे.
पटले.
मस्त पटली.